खमंग आणि खुसखुशीत अशी कोथिंबीर वडी आपली तयार आहे. तुम्हाला मी एक पीस तोडून दाखवते. हे बघा, आहे की नाही एकदम खुसखुशीत अशी. पहा, चवीला तर खूप भन्नाट झाली आहे. नक्की पाहत राहा Monika's Magicpot. खूप मस्त झाली आहे. Bye bye. Keep watching Monika's Magic Pot. Welcome to Monika's Magic Pot. आजच्या एपिसोडमध्ये आपण कोथिंबीर वडी एका वेगळ्या पद्धतीने बनवून बघणार आहोत. त्यासाठी सगळ्यात आधी इथे मी एक जुडी कोथिंबीर घेतलेली आहे. ती आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. कोथिंबीर जर जास्त खराब असेल तर तुम्ही मीठ टाकून देखील पाण्यामध्ये छान धुवून घेऊ शकता. तिला आपण छान धुवून घेऊयात आणि बारीक अशी चिरून घेऊयात. इथे मी कोथिंबीर छान स्वच्छ अशी धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ओल्या खोबऱ्याचे थोडेसे तुकडे, त्याचप्रमाणे लसणाच्या एक सहा ते सात पाकळ्या आणि एक हिरवी मिरची आपण घेतलेली आहे. मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. त्याचप्रमाणे यामध्ये मी टाकणार आहे थोडंसं जिरं, मीठ चवीप्रमाणे आपण यातच टाकायचं आहे आणि हे छान आपण मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आता एका भांड्यामध्ये एक कप आपण बेसन पीठ घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी मिक्स करून त्याचा एक दाटसर असा घोळ तयार करायचा आहे. तो याच्यासाठी की आपण कढईमध्ये टाकल्यानंतर त्याच्या गुठळ्या होऊ नयेत. यामध्येच मी टाकणार आहे अर्धा चमचा हळदी पावडर, अर्धा चमचा बेडगी मिरची आणि अर्धा चमचा लाल तिखट. हे सांभाळून टाकते थोडंसं, कारण की मी आधीच हिरवी मिरची देखील वाटून घेतलेली आहे आपण मिक्सरला, ती देखील ॲड होणार आहे मिश्रणामध्ये. सो हे छान असं आपण हे मिक्स करून घेतलं आहे.
तुम्ही बघू शकता यामध्ये अजिबात गुठळी नाही आहे, लंप फ्री असं आपण हे बॅटर तयार केलेलं आहे. ठीक आहे, आता कढईमध्ये आपण तेल ओतायचं आहे. साधारणतः दोन चमचे मी यात तेल ओतलं आहे. थोडंसं जिरं टाकूयात आपण. ते तडतडलं की आपण जे मिक्सरला वाटण केलेलं आहे ते आपण टाकणार आहोत. हिरवी मिरची, खोबरं, लसूण, जिरं आणि मीठ हे छान असं आपण वाटून घेतलेलं आहे. त्याची अगदी पेस्ट करायची नाही, थोडंसं सरबरीतच ठेवायचं. बरं, आता मी तुम्हाला सांगते ही जी रेसिपी आहे या पद्धतीची कोथिंबीर वडी मी मुंबई पुणे हायवेवरती दत्त स्नॅक्समध्ये खाल्ली होती आणि मला ती अतिशय आवडली, म्हणून आपण ती सोपी पद्धत आज तुम्हाला दाखवत आहे. हे छान असं आपण परतून घ्यायचं आहे. हे असं परतलं छान की यामध्ये आपण आपली कोथिंबीर देखील टाकायची आहे आणि ती पण छान परतून घ्यायची आहे. विशेष म्हणजे या कोथिंबीर वडी बनवण्याच्या पद्धतीमध्ये आपल्याला कोथिंबीर वडी वाफवायची नाही आहे. आता यामध्ये आपण तयार केलेलं बेसनाचं मिश्रण टाकूयात. यात थोडंसं पाणी टाकूयात कारण पीठ शिल्लक आहे आणि ते देखील यात मिक्स करूयात. ह्याला छान असं परतून घेऊ आपण. या मिश्रणामध्ये आपण थोडेसे तीळ टाकूयात आणि याची एक छान वाफ घेऊयात एक तीन ते चार मिनिटासाठी. आपल्या मिश्रणाला छान वाफ आली आहे. आपण अगदी व्यवस्थित असं त्याला एकजीव करून घेऊयात.
एका थाळीला थोडं तेल लावून घ्यायचं आहे आणि त्या थाळीमध्ये आपला तो जो गोळा आहे कोथिंबिरीचा आणि बेसनाच्या मिश्रणाचा तो आपण काढून घ्यायचा आहे. थोडा पाण्याचा हात घेऊन आपण छान अशी ही वडी जी आहे ती थापून घ्यायची आहे आणि दहा ते पंधरा मिनिटांसाठी आपण ह्याला थंड करून घेऊयात छान. आता याच्या छान अशा वड्या पाडून घेऊयात आपण. खूप मस्त अशा या वड्या पडल्यात आणि ह्या छान आता आपण तळून घेऊयात. तेल आपलं छान गरम झालंय, आता आपण हे वडी जी आहे ती तळून घेऊयात. आणि अगदी खुसखुशीत होईपर्यंत आपण तळायची आहे. तर कोथिंबीर वडी बनवण्याचा हा एक अतिशय सरळ साधा सोपा मार्ग आहे. झटपट अशी कोथिंबीर वडी तयार होते. चवीला तर इतकी भन्नाट लागते ती, त्यामुळेच तुमच्यासोबत मी ही रेसिपी शेअर बघू शकता किती सुंदर अशी वडी ही तळून तयार झाली आहे. आपण इतर देखील वड्या छान तळून घेऊयात.